ASTHA TIMES, समाजसेवेची आस्था असणारं एकमेव व्यासपीठ.
43 माढा लोकसभा मतदारसंघाचे महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार माननीय धैर्यशील राजेसिंह मोहिते पाटील यांच्या उमेदवारीच्या समर्थनार्थ जाहीर पाठिंबा देण्यासाठी राजाभाऊ खटके पाटील व सौ धनश्री खटके पाटील यांच्या प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्त्यांची बैठक संपन्न झाली. माढा लोकसभा मतदारसंघाचे लोकप्रिय उमेदवार माननीय धैर्यशील राजेसिंह मोहिते पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत भवानीनगर टेंभुर्णी येथील राजाभाऊ खटके पाटील यांच्या राजमहल या निवासस्थानी पिंपळनेर पंचायत समिती गणातील पिंपळनेर, सापटणे, तांबवे, वेणेगाव, आकुंबे, पालवण, अकोले, भुईज, आहेरगाव या गावातील प्रमुख पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहून धैर्यशील मोहिते पाटील यांना मोठ्या मताधिक्याने विजयी करण्याचा निर्धार केला. यावेळी सोलापूर जिल्हा परिषदेचे माजी समाज कल्याण सभापती माननीय शिवाजी नाना कांबळे यांनी मार्गदर्शन केले. तसेच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार पक्षाचे तालुकाध्यक्ष औदुंबर भाऊ महाडिक देशमुख, सापटणेचे माजी सरपंच दत्ताभाऊ ढवळे पाटील, नानासाहेब ढवळे पाटील, पिंपळनेरचे युवक नेते संदेश भैया पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. मोहिते पाटील परिवाराच्या तीन पिढ्यांनी कमावलेली माणसं हीच आमची संपत्ती असल्याची भावना व्यक्त करत खटके पाटील परिवाराशी गेल्या 2 दशकापासून आमचे ऋणानुबंध असून मतदान स्वरूपात आशीर्वाद देऊन सेवा करण्याची संधी द्यावी असे आवाहन धैर्यशील भैया मोहिते पाटील यांनी केले. यावेळी सरपंच सचिन कांबळे, सोसायटीचे चेअरमन भजनदास खटके पाटील, ग्रामपंचायत सदस्या सौ धनश्री खटके पाटील, माजी उपसरपंच मधुकर खटके पाटील, संचालक सुधाकर खटके पाटील, नवनाथ नाना खटके पाटील, विजय साहेब खटके पाटील, विकास बापू खटके पाटील, समाधान अनपट, गोविंद पवार, अमित खटके पाटील, सागर राजे खटके पाटील, रामभाऊ खटके पाटील, आबासाहेब खटके पाटील, राजाभाऊ कदम, रणजित देशमुख, गणेश खटके पाटील, गोटूदादा खटके पाटील, सौरभ भैया खटके पाटील, नितीन खटके पाटील, शैलेश खटके पाटील, अक्षय भैया खटके पाटील, शुभम भैया खटके पाटील, पृथ्वीराज खटके पाटील, अजिंक्य राणा खटके पाटील, मनोज खटके पाटील, वेणेगावचे नेते नामदेव जाधव, उमेश भोळे, फिरोज तांबोळी, शंकर बागल, निलोफर शेख, इब्राहिम शेख उपस्थित होते.
आमच्या नवीन नवीन बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या ASTHA TIMES news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.